आमदार या पदाचा ज्या पद्धतीने गैरवापर करून, त्या पदाच्या विश्वासार्हतेचा गैरवापर करून माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि बाकी जनता, पत्रकार यांना ज्या प्रकारे यांच्यासमोर ज्या प्रकारे खोटं बोलले, त्याची नैतिक जबाबदारी आता त्यांनी घ्यावी, या सगळ्या गोष्टी जबाबदारी घ्यावी. जागा मालकांची, कंपन्यांची आणि या सर्वांची ते लेखी मागणी मागणार का? दुसरं, खोटं बोलले म्हणून राजीनामा देणार का?
मावळ विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची दिशाभूल करून मावळ तालुक्यातील कोरियन कंपनीवर PMRDA कडून कारवाई करायला लावल असा आरोप मावळ तालुक्यातील नामांकित उद्योजक रणजित काकडे यांनी केला आहे. सुनील शेळके यांनी स्वतः मावळ तालुक्यामध्ये अनेक बेकायदेशीर कामं केली आहेत. त्यात त्यांनी नानोली येथील वन विभागाच्या झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल करून तसेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम करून सरकारची कोट्यवधी रुपयांची रॉयल्टी बुडवली असा दावा देखील रणजित काकडे यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची दिशाभूल करून कोरियन कंपनीवर कारवाई करायला लावणाऱ्या सुनील शेळके यांनी मावळच्या जनतेची माफी मागत आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी रणजित काकडे यांनी केली आहे.
आमदार दबाव का आणतायत हे मला माहिती नाही, ते आमदारांना विचारायला लागेल ते अशा प्रकारचा दबाव का आणतायत ते. जागा ए फॉरेस्टेशन आणि अकृषक आहे. जागा जी ए फॉरेस्टेशन आहे त्याची विक्री झालेली नाही आहे. त्याच्या बाजूच्या प्लॉट जो अकृषक आहे त्याची सुद्धा विक्री झालेली नाही आहे. जे 3 प्लॉट इतर आहेत त्याची विक्री झालेली आहे आणि ती विक्री करण्या अगोदर प्लॅन सँक्शन करून विक्री झालेली आहेत. बांधकाम करताना त्याच्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत ते बदल नियमात बसणारे आहेत. त्याच्यासाठी रेग्युलरायझेशनच्या प्रोसेसला सगळ्या फाईल टाकलेल्या होत्या. त्या आमदार साहेबांनी दबाव आणून, सुनील अण्णा शेळके आमदार यांनी दबाव आणून या सगळ्या फाईल दिरंगाईमध्ये कशा जातील हे बघितलं, परस्पर बघितलं आणि त्याला 53ची नोटीस आली. 53ची नोटीस आल्यावरती त्यांनी ही कारवाई करायचं हे सगळं प्लॅन केलं. त्या जागा मी दिलेल्या आहेत. माझी नैतिक जबाबदारी आहे की त्या कंपन्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्या कंपन्या इतर ठिकाणी जात होत्या, कंपन्या तिकडे याव्यात म्हणून त्यांना मी 53 कोटीच्या गॅरंट्या त्यांना दिलेल्या होत्या. माझ्या वैयक्तिक गॅरंट्या मी त्यांना दिल्या होत्या की तुम्ही इथे या, या भागामध्ये अडचणी नाही आहेत. ते आमची चूक झाली असं आता आम्हाला फील यायला लागलेलं आहे. नाही, मी आरोप नाही करत, मी पुरावे दिलेले आहेत त्याचे की हे त्यांनी केलेलं आहे, आहे केलेलं ते. त्याचे म्हणजे कारवाईचं माझं एकच आहे, काम बंद कुणाचं पाडू नये, त्याला काय रेग्युलरायझेशन करता येईल ते त्यांनी त्याच्यात मार्ग काढून PMRDA त्यांना त्याचा गायडन्स द्यावा.